ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सायलीने प्रियाला धमकी दिलेली असते की जर या सगळ्यामध्ये तुझं कारस्थान अति झालं तर मात्र मी तुला असा धडा शिकवेन ना की तुला समजणार पण नाही. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, या सगळ्यामध्ये तू मधुभाऊंना अडकवलेलं आहेस, ही गोष्ट बदलता येण्यासारखी नाही आहे आणि मी मधुभाऊंना सोडवल्याशिवाय राहणार नाही. एक गोष्ट तुझ्या ध्यानात आणून देते, अर्जुन सर हे फक्त माझे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू मधुभाऊंना अडकवतेस हे सिद्ध अर्जुन सरच करणार आहेत. तू कितीही उड्या मार तरीसुद्धा त्या रात्री जे काही सत्य झाले ते मी शोधून काढणार म्हणजे काढणार. प्रिया विचार करते, ही जर मला इतकं काही बोलत असेल तर नक्कीच ही आश्रम केसबद्दल काही ना काहीतरी पुरावे शोधण्याचा प्रयत्न करेल. नाही नाही, ते माझ्यासाठी खूप घातक ठरेल. तर या सायलीवरती काय वार करायचा? अर्जुनला मी माझ्या प्रेमाच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न केला पण तो प्रयत्न तर आता फेल ठरलेला आहे. त्यामुळे या सायलीला अडकवण्यासाठी आता फक्त आणि फक्त एकच प्रयत्न बाकी आहे, तो म्हणजे हिची आई. हिची आई हिच्यापासून लांब जाईल तर आणि तरच हिचे हे प्रयत्न थांबतील असा विचार करत प्रिया आता खूप मोठा प्लॅन करते. प्रिया आता ठरवते काहीही करून सायली आणि आता प्रतिमा या दोघींना वेगवेगळं करायचं आणि त्यासाठी ती कारस्थानं सुरू. इकडे अर्जुनला चैतन्य सांगत असतो की तू सायली वहिनीला खरं तर सांगितलं होतंस ना की तुझं त्यांच्यावरती प्रेम नाही आहे, हे सगळं तुझं नाटक आहे, मग खरं तर त्या खुश असायला हव्यात. पण एक गोष्ट तुझ्या लक्षात येते का, त्या या सगळ्यामध्ये खुश नाही आहेत, काहीतरी आहे जे त्यांच्या मनाला टोचणी लागत आहे. यावरती अर्जुन म्हणतो काय आहे पण ही गोष्ट? यावरती चैतन्य म्हणतो ते काही मला माहीत नाहीये, पण तरीसुद्धा जी गोष्ट त्यांच्या मनाला टोचणी लागते ती खूपच मोठी आहे, काहीतरी आहे. अर्जुन म्हणतो पण मी जर माझं प्रेम नाही हे सांगितलं तर त्यांना आनंद व्हायला पाहिजे ना. आता इकडे चैतन्य म्हणतो तेच तर तुला सांगण्याचा मी प्रयत्न करतोय, त्यांना आनंद होत नाहीये, याच्यावरूनच तू काही गोष्टी लक्षात घे ना. त्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुनच्या गोष्ट लक्षात येते की काहीतरी चुकतंय. जर सायलीला आपलं तिच्यावरती प्रेम नाही हे समजलंय आणि ती उदास आहे म्हणजे तिचं माझ्यावरती प्रेम आहे. अर्जुन या दृष्टीने पहिल्यांदा विचार करतो. पहिल्यांदा या दृष्टीने विचार केल्यावरती त्याच्या लक्षात एक गोष्ट येते की हो, कदाचित हेच सत्य असेल, सायलीचं माझ्यावरती प्रेमच असेल असं म्हणत आता इकडे अर्जुन खूपच खूपच मोठ्या त्या पद्धतीने गोष्टी हँडल करायला लागतो आणि तो ठरवतो काहीही झालं तरी मला आता सायलीला बोललंच पाहिजे, सायलीला बोलतंच केलं पाहिजे की तुमचं माझ्यावरती खरंच प्रेम आहे का, आता अर्जुन खूप मोठा निर्णय. तोपर्यंत अर्जुन जोपर्यंत सायलीसोबत बोलणार, इकडे प्रियाने धमाका केलेला असतो. प्रिया सगळ्यांना सांगते की बाबा, मला असं वाटतंय की आत्ता ना या सगळ्यामध्ये आपण या सगळ्यामध्ये आईला घेऊन घरी जायला पाहिजे. रविराज म्हणतात, तुझ्या डोक्यामध्ये आत्ता हे नवीन कशाने आलं? यावरती सायली सांग आता इकडे प्रिया सांगायला लागते, बाबा मला असं वाटतंय जर का आपण आईला आपल्या घरी घेऊन गेलो ना तर कदाचित कदाचित तिच्या जुन्या आठवणी जाग्या होतील, जुन्या आठवणी जाग्या होतील आणि त्या वेळेला तिला कदाचित या सगळ्यामध्ये सगळं आठवायला लागेल. तुम्हाला काय वाटतं? यावरती मग मात्र रविराज म्हणतात, ठीक आहे, तुझं म्हणणं जरी मला पटलं तरी मी प्रतिमाच्या विरोधात जात कोणताही निर्णय घेणार नाही. जे प्रतिमाला वाटेल, जे प्रतिमाला रुचेल आणि तेच सगळं मी करणार आणि त्यासाठी मी कोणत्याही बाबतीत इथे रिस्क घेऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे प्रतिमाकडे सगळे पाहायला लागतात. प्रिया सांगते, आई तुला आवडेल ना माझ्यासोबत आणि बाबांच्या सोबत तुला इकडे येण्यासाठी? तू खरंच माझ्या आणि बाबांच्या सोबत येशील ना आपल्या घरी? मला तुझी खूपच काळजी वाटते आई. तू जर का आपल्यासोबत आपल्या घरी आलीस ना तर या सगळ्यामध्ये मला खूप आनंद होईल. तुला काय वाटतं? असं म्हणत प्रिया मुद्दाम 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 प्रतिमाला आपल्यासोबत घरी येण्यासाठी फोर्स करण्यासाठी हे सगळं करत असते. त्यावरती सायलीला का वाईट वाटतं हे सायलीलाच कळत नसतं. सायली विचार करते, प्रतिमा त्या त्यांच्या घरी एक ना एक दिवस जाणारच आहेत, पण माझं मन का इतकं खट्टू झालंय, मला इतका का त्रास होतोय की प्रतिमा त्या हे घर सोडून चालल्यात, मला खरंच खरंच खूप वाईट वाटते. असा विचार करत आता सायली इकडे आपल्या मनाशीच ठरवते की नाही, काहीही झालं तरी मला माझं मन घट्ट करायला पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्यांवरती सगळ्यात मोठा आहे तो म्हणजे प्रियाचा आणि तो तिचा निर्णय मला मान्यच असायला पाहिजे. तोपर्यंत रविराज सांगतात, तन्वी मला वाटते आपण प्रतिमा काय म्हणते बघूया का? असं म्हणत आता सगळेजण प्रतिमाकडे पाहायला लागतात. त्यावेळेला प्रतिमाकडे पाहिल्यावरती प्रतिमा या सगळ्यामध्ये थोडीशी भांबावलेली असते आणि प्रतिमा काहीही बोलायला नकार देत असते. प्रतिमा या सगळ्यामध्ये नकार देते आणि प्रतिमा सांगायला लागते की मला मला सध्या तरी या घरातून जावं असं वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच रविराज म्हणतात, बघितलंस तन्वी, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की प्रतिमाला या सगळ्यामध्ये आपल्यासोबत यायचं नाहीये. प्रतिमा सांगते, मला माझ्या घरी मला हेच माझं घर वाटतं. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया तिला ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करते की आई आई मी तुला काय सांगते ते तुला समजते का?
प्रतिमाच्या या वाक्याने प्रिया म्हणते, आई काय झालं? यावरती आता प्रतिमा ठामपणे सांगते की मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत, कारण जिथे सायली आहे ना तिथेच मी राहणार. मला दरवेळेला का कोणास ठाऊक पण माझ्या मनातून असंच येतं की सायलीच माझी मुलगी आहे आणि सायलीच या सगळ्यामध्ये माझ्यासोबत राहिली पाहिजे. तुम्हाला कुणालाही काहीही वाटू दे तरीसुद्धा माझं सायलीवरती मनापासून प्रेम आहे आणि सायली मला माझी मुलगी वाटते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराजांना जरा आश्चर्यच वाटतं, काय आहे हे सगळं, या दोघींचं नातं तरी काय आहे? मला या दोघींचं नातं तर काही कळायलाच मागत नाहीये की ह्या दोघींच्या मनात तरी काय चाललंय. आणि आता त्यावरती आता मात्र इकडे सायली सांगते, हो मला सुद्धा ज्या वेळेला प्रतिमा आत्यांना घेऊन जाण्याच्या गोष्टी तुम्ही सगळे करताय ना, माझ्या जीवाची खूप खूप घालमेल होती आहे. मला सुद्धा या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्या इथे राहायला हव्यात. प्लीज रविराज सर, प्रतिमा आत्यांना काही दिवस राहू द्या ना. माझ्या मनाची जराशी थोडीशी तयारी होऊ दे. माझ्या मनाची तयारी झाली ना की या सगळ्यामध्ये मी माझ्या आईला म्हणजे मी माझ्या मानलेल्या आईला नक्कीच नक्कीच या सगळ्यामध्ये मी ते पाठवून देईन. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, तन्वी मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तू या दोघींचं प्रेम बघितलं पाहिजेस. आणि आता इकडे प्रियाचा डाव फसतो. प्रियाचा डाव पूर्णपणे फसलेला असतो आणि या सगळ्यामध्ये प्रिया अडकते. त्यावरती मग मात्र रविराज म्हणतात, सायली तू काळजी करू नकोस, काहीही झालं ना तरीसुद्धा प्रतिमाला आत्ता तर मी नेण्याचा विचार नाही करत आहे, पण जर कधी प्रतिमाला नेण्याचा विचार आला तर मी या सगळ्यामध्ये तुला सोबत घेऊन जाईन, कारण तुझी तर मला काळजी आहेच, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला काय वाटेल हे तर मला कळतंय, पण त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट मला ही वाटते की प्रतिमा या सगळ्यामध्ये तुझ्याशिवाय नाही राहू शकत आहे. तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, आपण तिला नुसतं इकडे जाण्याचं म्हटलं ना तरीसुद्धा ती या सगळ्यामध्ये तुझ्या सोबतच राहायला म्हणते आहे. तिला बघितलंस ना तू, तिचा चेहरा पडला होता आणि तिने सांगितलं की काहीही झालं तरी मला सायलीच माझी मुलगी वाटते. हे म्हटल्यावर आता इकडे रविराज तयार होतात. मग मात्र प्रिया म्हणते, तू हे सगळं मुद्दाम करतेस ना? यावरती सायली सांगते, मी मुद्दाम नाही करत आहे, मुद्दाम तू करते आहेस. प्रतिमा त्यांना माझ्यापासून लांब नेण्याचा प्रयत्न तू करते आहेस. तू हे सगळं का करतेस हे मला कळलंच पाहिजे. तुला काय ग प्रॉब्लेम आहे? प्रतिमा त्या जर का इथे राहून बऱ्या झाल्या तर त्याचा प्रॉब्लेम तुला काय आहे? तुला याचा प्रॉब्लेम काही व्हायलाच नको आहे, मग तू असं का वागतेस? असं म्हणत आता इकडे सायली प्रियाला चांगलीच दटावते, प्रियाला दटावते आणि या सगळ्यामध्ये प्रिया सांगते तुला त्रास व्हायलाच पाहिजे. मग प्रतिमा इकडे आता सायलीला भेटते आणि सायली तू काळजी करू नकोस, मी कितीही कुणीही काही म्हटलं ना तरी तुला सोडून मी कधीच जाणार नाही, आत्ता नाही उद्या नाही कधी नाही. यावरती आता सायली सांगायला लागते पण प्रतिमा आत्या तुमचं असं एक वेगळं घर आहे. यावरती प्रतिमा सांगते नाही, मी खरं सांगू का तर माझं घर तुझ्याशिवाय अपूर्ण आहे, मी तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. मला नाही माहिती का का मला तुझ्याबद्दल इतका लळा वाटतोय, का मला तुझ्याबद्दल इतकं प्रेम वाटतंय, पण मला तूच माझी मुलगी वाटतेस आणि मला असं वाटते इतक्या वर्षांनी जर माझी मुलगी मला भेटलेली आहे तर मी माझ्या मुलीला सोडून कधीही कुठेही जाऊ शकत नाही. मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की या सगळ्यामध्ये तूच माझी मुलगी आहेस असं मला सारखं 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 का वाटतं, कशामुळे वाटतं मला काहीच माहीत नाही आहे. त्यावरती आता इकडे दोघींचं घट्ट बॉन्डिंग झालेलं असतं आणि सायली म्हणते प्रतिमा त्या तुम्हालाच नाही तर मलासुद्धा असंच वाटत आहे की मी तुमचीच मुलगी आहे, पण तरीसुद्धा आपण प्रियाचं म्हणणंसुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. तिला या सगळ्यामध्ये आपलं हे बॉन्डिंग किंवा आपलं हे वाट आवडत नसेल तर आपण ना तिचं मन समजून घेऊया. प्रतिमा म्हणते तिचं म्हणणं समजून घेण्याच्या ऐवजी मला तुला समजून घ्यायला आवडेल आणि प्रियाचा प्लॅन प्रतिमाने अक्षरशः फ्लॉप केलेला असतो. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये प्रिया तोंडावरती आपटलेली असते. तोंडावरती आपटून आता प्रियाचा पार पार आता चुराडा करत प्रतिमाने या सगळ्यामध्ये सायलीला खूप मोठा मान दिलेला असतो.